लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन, होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. लेडीजसाठी ब्रायडल पीस, कॅटलॉग पीस, नऊवारी साडी, पैठणी, कांजीवरम, धर्मावरम, फॅन्सी वर्क, आयरासाठी साड्यांची एकशे दहा रुपयेपासून असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता शाहू कॉर्नर, सेवा लॉज समोर, इचलकरंजी. इचलकरंजीकरांच्या जिव्हाळ्याची सुळकूड पाणी योजना, शास्ती क एक शेरा, झोपडपट्टी पुनर्वसन हे प्रलंबित प्रश्न आणि यंत्रमाग व सायझिंग व्यवसायाला व्याज सवलत या सर्वच प्रश्नांची लवकरात लवकर निर्गत होण्यासाठी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी संबंधितांना आवश्यक त्या सूचना व आदेश दिले. तर स्वतंत्र कामगार कल्याणकारी मंडळाचा प्रश्नही लवकरच मार्गी लावू अशी ग्वाही त्यांनी दिली. इचलकरंजी शहरातील विविध प्रलंबित प्रश्नावर चर्चा करून निर्णय घेण्यासाठी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष विठ्ठल चोपडे यांच्या मागणीवरून बुधवारी मुंबईत बैठकीचे आयोजन केले होते. त्यामध्ये विविध विषयावर सकारात्मक चर्चा झाली. इचलकरंजी शहरासाठी मंजूर दूधगंगा पाणीपुरवठा योजना संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नेमलेल्या समितीने शासनास अहवाल सादर केला आहे. त्याचे अवलोकन करून नगरविकास विभागाचे प्रधान सचिव गोविंदराज यांनी त्यातील निष्कर्ष निदर्शनास आणून मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत निर्णयासाठी तातडीने कार्यवाही करावी. दरम्यानच्या कालावधीत पालकमंत्री हसन मुश्रीफ व आमदार प्रकाश आवाडे यांनी चर्चा करून एकमत होण्याच्या दृष्टीने प्रयत्न करावा असा निर्णय झाला. राज्यातील सत्तावीस एच पीवरील व सत्तावीस एच पी खालील यंत्रमागांना जाहीर अतिरिक्त वीज सवलत पंधरा मार्च दोन हजार चोवीस पासून मागील प्रभावाने ही सवलत देण्यात येईल असे सांगत उपमुख्यमंत्री पवार यांनी तसेच शुद्धीपत्रक काढण्याच्या सूचना संबंधितांना दिल्या. यावेळी वस्त्रोद्योग मंत्री चंद्रकांतदादा पाटील, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, खासदार धैर्यशील माने, आमदार प्रकाश आवाडे, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष विठ्ठल चोपडे, माजी आमदार आसिफ शेख, रशीद शेख व संबंधित अधिकारी उपस्थित होते. तर जिल्हाधिकारी अमोल येडगे, इचलकरंजीचे उपायुक्त ओमप्रकाश दिवटे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी हे व्ही सीद्वारे उपस्थित होते.